जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप शिवसेनेची युती झालेली असताना धुळ्यात मात्र शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मनात मात्र वेगळेच काहीतरी असल्याचं शिवजयंतीच्या कार्यक्रमात दिसून आलं. शिवजयंतीनिमित्त धुळे ग्रामीणचे आमदार आणि काँग्रेसचे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार कुणाल पाटील हे शिवरायांना अभिवादन करण्यासाठी आलेले असताना शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे बुके देऊन स्वागत केले. तसेच मोदी तुमसे हमारा कोई बैर नहीं, डॉक्टर अभी तेरी खैर नहीं ही घोषणा देखील यावेळी त्यांनी दिली. वरिष्ठ पातळीवर युती झाली तरी स्थानिक राजकारणात मात्र भाजपाला पराभूत करण्यासाठी शिवसेनेने कुणाल पाटील यांना अंतर्गत पाठिंबा दिला आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. कोणत्याही परिस्थितीत डॉक्टर भामरेंना विजयी करायचे नाही असा निश्चय बहुतेक शिवसेनेने केलेला आहे की काय, असा प्रश्न या प्रसंगातून उपस्थित केला जात आहे. एकंदरीतच भाजपचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांना पराभूत करण्यासाठी काँग्रेससोबत आमदार अनिल गोटे आणि शिवसेना देखील प्रयत्नशील राहील का, अशी चर्चा या निमित्ताने राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. निवडणुकीच्या प्रचार काळात शिवसेना कोणाचा प्रचार करते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
बाहर नहीं, चौकीदार तुझसे बाहर नहीं, अरे चुनो तेरी।